आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemhankal.
ढालगाव जवळ अज्ञात पुरुषाचा मृतदेह सापडला. मृतदेहाची ओळख अद्याप पटलेली नाही. ढालगाव तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीत ढालगाव ते चोरोची रस्त्यालगत रेल्वे क्वार्टरजवळ एका अज्ञात पुरुष जातीचा मृतदेह पोलिसांना मिळून आला आहे. या मृतदेहाची ओळख पटलेली नसून हा मृतदेह साधारण 40 वर्ष वयाच्या पुरुषाचा असल्याचे प्रत्यक्षदर्शी दिसून येत आहे. ढालगाव येथील पोलीस पाटील माणिक पाटील यांनी कवठे महांकाळ पोलिसांना कळविले की मयत हा फिरस्थ असून अज्ञात पुरुष जातीचे अंदाजे वय 40 वर्ष काल शनिवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास रेल्वे क्वार्टरजवळ मृतदेह मिळून आला आहे. अज्ञात व्यक्तीचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झालेला असावा असा अंदाज आहे. या मृतदेहाची ओळख रंगाने सावळा, चेहरा उभट, अंगाने सडपातळ, अशक्त, उंची 5 फूट 5 इंच, टक्कल पडलेले, दाढी वाढलेली, अंगात फुल बाह्याचा हिरव्या कलरचा मळकटलेला शर्ट, निळ्या कलरचा हाफ टी शर्ट मळकटलेला, राखाडी कलरची पॅन्ट, ठिकठिकाणी जुन्या जखमांचे व्रण, तसेच उजव्या हातात काळा दोरा बांधलेला, 2 पांढऱ्या रंगाचे कडे अशी मृतदेहाची ओळख आहे. या वर्णनाचा व्यक्ती आपल्या परिचयाचा असल्यास कवठे महांकाळ पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन कवठे महांकाळ पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.